पीएमआरडीएचा विकास आराखडा एक वर्षाच्या आत बनवणार असल्याची माहिती पालकमंत्री आणि पीएमआरडीएचे अध्यक्ष गिरीश बापट यांनी दिली आहे. पीएमआरडीएची हद्द निश्चित करणारा नकाशा प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यावर दोन महिन्यात सूचना आणि हरकती देता येणार आहेत. त्यानंतर पीएमआरडीएची हद्द निश्चित होईल. हद्दीचा नकाशा निश्चित झाल्यानंतर एक वर्षात विकास आराखडा तयार करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रोचं काम पीएमआरडीए करणार आहे. त्या मार्गाची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच कामाचं टेंडर निघेल.
आजच्या बैठकीत आम्ही हे जाहीर करतो की पी एम आर डीचा डी पी हा आम्ही करणार आहोत एक वर्षाच्या आत. पी एम आर डीचं क्षेत्रफळ काय, ह्याच्या बॉर्डर्स कुठल्या आहेत, लाईन कुठल्या आहेत, हे आज डिक्लेअर झालं. बॉर्डर संबंधात कोणाला काही हरकती सूचना असतील तर त्या त्यांनी दोन महिन्याच्या आत घ्यायच्या. त्याचा निकाल लागला की मग बाउंड्रीच्या अंतर्गत जो विकास करायचा आहे डिटेलमध्ये ते काम एक वर्षभरामध्ये होईल.